नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज बनवत आहे ताजे ताजे करडीची भाजी. मी गड्डी आणली होती मम्मीने, तर अशा प्रकारे मी त्यांना निवडून घेत आहे. त्यामध्ये मवा काही असतो ते बघून घेत आहे. त्यांना जोडून बघू शकता, अशा प्रकारे मी जोडून घेतली आहे. तर मी लसूण 5-6, हिरव्या मिरच्या 2 मुठी, शेंगदाणा, थोडंसं जिरा आणि थोडंसं पाणी टाकून अबडधबड त्याला मिक्सरमधून काढून घेत आहे, जास्त बारीक पण नाही. तर आपण हे जोडून घेतलेले यांना अशा प्रकारे मी जोडून बारीक कापून घेत आहे. बघू शकता, अशा प्रकारे मी त्यांना कापून घेतलं आहे आणि त्यांना 3-4 पाण्याने पण स्वच्छ धुवून काढायचं आहे. बघू शकता, असं मी स्वच्छ धुवून काढलेलं आहे. तर चुलीवर कढाई ठेवली, त्यामध्ये तेल जिरा टाकला आणि मिक्सरमधून काढलेलं वाटण यामध्ये टाकलं, हळद टाकली आणि ही धुतलेली भाजी करडीची त्यामध्ये टाकून थोडीशी हलवून घ्या आणि चवीनुसार मीठ टाकून घ्या आणि जेवढी भाजी पाहिजे तेवढं पाणी टाकून उकळी आणू आणू शिजू द्या. तर बघू शकता, ही आपली भाजी चांगली शिजली आहे. तर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बनवून खा अशी भाजी, थंडीच्या दिवसामध्ये खूप चांगली असते. तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.